अध्यक्ष साहेबांनी मला अनुभव विचारले आहे, तर बाबांनी या मार्गामध्ये दोनच जाती सांगितल्या आहेत, नर आणि नारी. पण आपण एक म्हणजे जातीभेद आपल्या मनातच असतो का ते त्या जातीचे आणि ते त्या जातीचे. तर असाच म्हणजे बाबांनी आपल्याला शिकवलं आहे, आप सर्व सेवक आहेत, पण तरी पण आपल्या मनामध्ये तो असतोच जातीबद्दल भेदभाव.
हे शंकर आले आले.
तर याच्यातला एक अनुभव सांगत आहे मी. एका गावामध्ये बाबांचा दौरा घेतलेला होता आणि सर्व सेवक स्वयंपाकाला आलेले होते. त्यावेळी म्हणजे सहकार्याची भावना होती, स्वतःच सर्व सेवक एकजुटीने स्वयंपाक पोळ्या वगैरे बनवायचे. तर तिथं एक चांभार जातीची सेवकीन होती, ती सुद्धा स्वयंपाकाला गेली. तर तिथल्या काही सेवकांनी सांगितलं, बाई म्हणे तू म्हणे घरी चालली जा, तू अगर स्वयंपाकाला हात लावशील तर कोणी म्हणे जेवणार नाही. ती बाई घरी गेली. आता ती खूप गरीब घरची होती आणि गावाच्या शेवटच त्या बाईचा घर होता. तर बाबांचा जसा दौरा गावामध्ये आला तर बाबांनी बिलकुल ते जे खाचरबंड्या होत्या तिकडे वळवल्या आणि त्या बाईच्या घरीच गेले. आता बाबाला म्हणजे भगवंताच्याच रूप होते, अंतर्यामी होते. तर त्या बाईच्या घरी गेल्यावर बाबा बसले. बाईला खूप आनंद झाला की आपले बाबा माझ्या घरी आले. तर बाई म्हणजे तिला वाटला का आता आपण चिवडा बनवायला पाहिजे, चाय बनवायला पाहिजे.
देखो.
आता हे इकडे कार्यक्रमाच्या ठिकाणी खूप पूर्ण म्हणजे कावळ्यासारखी वाट पाहते. बाबा म्हणे जवळच आले होते गावाजवळ, अजून का ना आले, म्हणून हे तिकडे गेले पाहायला तर बाबा कुठे थांबले कोणाच्या घरी.
आज नाही. कुठे जायचं ना मारे तो बिस्किट वापस दे.
तर जाऊन पाहतात तर त्या बाईकडे बाबा बसले आहेत, बाबा सोबत जे होते तेही बसले आहेत.
याच्यामध्ये बिस्किट वापस घे.
बाईनं तेवढ्या वेळामध्ये
बिस्किट वापस प्रकारची बिस्किट.
चिवडा बनवला, आणि सर्वांना ती
बिस्किट घ्या बापू.
चिवडा दिला. आणि बाबांनी तिला प्रश्न केला, बाई म्हणे कार्यक्रम आहे आणि म्हणे तू घरी का आहेस? आता बाईला असं वाटलं का मी सत्य पोझिशन सांगेन तर हे जे आमचे ज्येष्ठ सेवक आहेत तर बाबा यांना ह्या नाराज होतील, यांच्यावर यांच्यावर फायर करतील, म्हणून तिनं त्याच्यातून एक सोपा उपाय काढला. आणि बाबा म्हणे माझी तब्येत बरी नव्हती म्हणून मी गेली नाही स्वयंपाकाला. तेव्हा मग म्हणे बाई म्हणे तू खोटी बोलते, सत्य काय ते सांग. तर पहा मग तिने सांगितलं, बाबा म्हणे मी खरंच म्हणे गेलो होतो, पण या लोकांनी मला म्हणे असं म्हणलं का बाई तू स्वयंपाकाला हात लावशील तर गावचे सेवक होणार नाही.
ए वेदू, इकडे तू
तर म्हणे मी काय शिकवतोय आणि तुम्ही का शिकल्या?
बोला, हे डब्याला इकडे म्हणा, नाही तर मी येतो म्हणा बाहेर.
बाबा त्यांच्यावर रागावले आणि त्या बाईने जेव्हा चिवडा दिला तर मग ते चिवडाही खायला बसले.
बोल बाहेर.
म्हणजे पहा त्याच ठिकाणी त्याच्या जे होता मनातला जो द्वेष होता तर त्या गोष्टीचा म्हणजे तिथं निराकार निराकरण होण्यात आला. ज्यांच्या मनामध्ये जे होतं जातीबद्दल ते म्हणजे बाबांनी तिथं पूर्ण करून दिलं. म्हणजे आता तुम्ही चिवडा कसं खाल्ला सांगा त्या बाईच्या हातचा. तर म्हणे असं नाही, या म्हणे आपल्या मार्गामध्ये दोनच जाती दिलेल्या आहेत, नर आणि नारी. ना आजपासून म्हणे असा भेदभाव तुम्ही ठेवायचा नाही. प्रत्येक सेवक हा आपला भावबंधू समजायचा आणि सर्वांच्या सहकार्य आपण घेतला पाहिजे. कोणताही कार्यक्रम असो सर्वांनी सहकार्यानं केला पाहिजे, असा मनामध्ये भेदभाव ठेवू नये. तर अशा प्रकारे हा छोटासा अनुभव आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. सर्वांना नमस्कार.
नमस्कार.